नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोंबडी वडे आणि रश्श्यातील चिकन कसं बनवायचं ते बघणार आहे. तर कोंबडी वडे कसे बनवायचे ते आधी बघूया. त्यासाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे मी भाजणीचं घेतलेलं आहे. याआधीसुद्धा मी भाजणीची कोंबडी वड्यांची जी भाजणी आहे त्या भाजणीची रेसिपी मी तुम्हाला माझ्या चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आहे. तर त्यातलंच इथे मी दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे पाव चमचा हळद आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आणि एक मोठा कांदा मी एकदम बारीक कट करून तो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ह्या ओलेपणामध्ये जेवढं पीठ मळून होईल तेवढं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला लागेल तसं कोमट पाणी घालायचं आहे. अगदी थोडं थोडं घालायचं आणि घट्ट पीठ असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण घट्ट पीठ मळलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि एक तासासाठी हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता रश्श्यातलं चिकन बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, त्यानंतर आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. आता हे सगळं आपण चिकनला चोळून घ्यायचं आहे. चिकनला छान असं चोळून घेतल्यानंतर काय होतं की चिकन छान मुरल्या जातं आणि शिजतंही पटकन आणि चवीलाही छान लागतं. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे सर्व चोळून घेतलेलं आहे. आता हे अर्धा तासासाठी आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. त्यावर आता आपण झाकण ठेवू आणि छान असं मुरवायला ठेवू. तर इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि चिकन आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. आता कुकर गरम झालेला आहे, त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे तेल आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक मोठा कांदा बारीक कट केलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असा आपल्याला हलकासा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे.
तर बघा, कांद्याचा रंग छान असा बदललेला आहे, हलकासा सोनेरी झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला हे मुरलेलं चिकन आणि छान आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी हे मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं आहे. बघा, छान असे हे आपण परतून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवल्याने काय होते, छान असं आपल्याला परतता येतं आणि व्यवस्थित परतल्या जातं. बघा, छान असे हे परतून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स सुद्धा झालेलं आहे. आता यामध्ये आपण जो कांदा घातलेला आहे त्यामुळे काय होतं, चव सुद्धा खूप छान येते. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. आता पाणी घालून झालेलं आहे. आता याला आपण झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेऊ. आता तुमच्या कुकरवर अवलंबून आहे किती प्रमाणामध्ये किती शिट्ट्यामध्ये शिजतंय. आता गॅसची फ्लेम किंवा कुकर किती जाड आहे त्यावर सुद्धा अवलंबून आहे. आता याला आपण झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेऊ. आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर थंड होतोय तोपर्यंत आपल्याला चिकनसाठी वाटण बनवायचं आहे. तर त्या वाटणासाठी इथे मी घेतलेले आहे दोन मोठे कांदे परतून घेतलेले आहे, अर्धी वाटी खोबऱ्याची किसलेला आहे आणि छान असे हे गुलाबी रंगावर भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घातलेला आहे एक छोटा चमचा चणा डाळ, एक छोटा चमचा खसखस, एक छोटा चमचा बाजरी, एक छोटा चमचा इथे मी तीळ घेतलेले आहे आणि चवीपुरतं मीठ. चिकन शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपण मीठ हे बेतानेच घालणार आहे. आता आपल्याला आधी चणा डाळ, खसखस, तीळ आणि बाजरी हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. छोट्या भांड्यामध्ये करायचं म्हणजे पटकन असं बारीक होतं. आता हे सर्व आपण यामध्ये घालून घेणार आहे. खमंग खरपूस असं हे भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे चव छान येते. आता हे सर्व आपण बारीक असं दळून घेऊ. तर बघा, छान असं आपण हे बारीक वाटून घेतलेलं आहे. यामुळे काय होतं, आपलं जे चिकनचा जो रस्सा आहे तो दाटसरी होतो आणि चवीलाही छान लागतं. ही पद्धत माझ्या सासूबाईंची आहे. जेव्हा त्या मुंबईला होत्या तेव्हा अशाच पद्धतीने चिकन बनवायच्या. आता यामध्येच आपण घालणार आहे हे भाजलेलं खोबरं आणि त्यानंतर आपण कांदा घालून घेणार आहे आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण हे बारीक असं वाटून घेणार आहे.
तर बघा, एकदम बारीक असं वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, एकदम कमीत कमी पाण्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपलं चिकनसुद्धा इथे शिजलेलं आहे आणि कुकर आपला थंड झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता. तर चला आता आपण चिकन बनवायला सुरुवात करूया. तर बघा, गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक मोठा चमचा तेल. आता तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. शक्यतो नॉनव्हेजच्या भाज्यांमध्ये तेल हे जास्तच घातलं जातं. आता तेल कोमट झालंय, त्यामध्येच आपल्याला मसाले घालायचे आहे. इथे बघा, एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा काळा मसाला. हे मी घरीच बनवलेलं आहे. याचीसुद्धा रेसिपी मी तुम्हाला चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. बघा, छान असा मिक्स करून घ्यायचा. खूपही तेल कडकडीत गरम करायचं नाही. कोमट तेलामध्ये घातलं की तरीसुद्धा छान येते. आता यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि छान असा आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. हे वाटण आहे हे छान असं परतून घ्यायचं आहे. बघा, सर्व मसाला वाटण मिक्स झालेलं आहे. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर बघा, मसाल्याला आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला हे चिकन घालायचं आहे. तर बघा, इथे मी सर्व चिकन घालून घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ, कारण आपण चिकनमध्ये सुद्धा शिजवताना मीठ घातलेलं होतं. आणि यावर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आता छान आपण याला दोन ते तीन उकळी घेऊया, म्हणजे छान असं आपलं चिकन शिजल्या जाईल. तर तुम्ही इथे बघू शकता, चिकन अतिशय सुंदर असं शिजलेलं आहे. रस्सासुद्धा आटवून घेतलेला आहे आणि तुम्ही घट्ट पातळ इथे बघू शकता, अतिशय सुंदर अशी तरी आलेली आहे. आता हे आपण बाजूला ठेवू आणि आपल्याला आता कोंबडी वडे बनवायचे आहे.
तर बघा, कोंबडी वड्यांचे पीठ आपण भिजवून एक तास झालेला आहे आणि पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा हे मळून घेऊ. बघा, अशा पद्धतीने हे मळून घेतलेलं आहे. आता ज्यावेळेस आपण मी ज्यावेळेस भाजणी केली त्यावेळेस जी भाजणी आहे ती मी मिक्सरला घरी दळलेली आहे. आता तुम्ही गिरणीतून सुद्धा आणू शकता, पण माझा मिक्सर चांगल्या क्वालिटीचा होता म्हणून मी घरीच दळलेला आहे. आता यामधले आपल्याला तुम्हाला किती मोठा करायचा किती छोटा वडा करायचा त्यानुसार तुम्ही उंडा घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. आता इथे मी घेतलेला आहे पोळीपाट. आता त्या पोळीपाटावर मी इथे केळीचं पान तुम्ही घेऊ शकता, हातावर थापू शकता. इथे मी बदामाचं पान घेतलेलं आहे. आता आपल्याला अगदी थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे. ज्यावेळेस आपण हातावर उंडा घेतो त्यावेळेस अगदी हलकासा पाण्याचा हात लावायचा आणि त्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने गोल गोल करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. आता तुम्हाला हातावर जर थापता येत असेल तर तुम्ही हातावर सुद्धा थापू शकता. बघा अशा पद्धतीने. बघा आपण जशी बिबडी करतो त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता तुम्ही या पानावर ठेवून सुद्धा करू शकता. बघा अशा पद्धतीने आपल्याला वडा थापून घ्यायचा आहे. तीन ते चार वडे आपण अशा पद्धतीने थापून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण तीन वडे थापून घेतलेले आहे. आता आपण हे तळून घेणार आहे. तर बघा तेल छान गरम झालेलं आहे आणि आपण जसा वडा थापला तसंच आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. अगदी अलगद असा सोडून घ्यायचा आहे. तर बघा आपण आता वडा सोडून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला वडा सोडायचा आहे आणि तुम्ही इथे बघू शकता खायला तर अप्रतिम लागतो. तुम्ही जर बनवले नसतील तर ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. छान असे टम्म फुगतात, तुम्ही इथे बघू शकता. मस्त असा कलर आलेला आहे, कारण यामध्ये आपण भरपूर धान्य वापरलेले आहे, त्यामुळे चव अप्रतिम लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. त्यामुळे मालवणी लोक हे नेहमी नेहमी असेच वडे बनवतात. तर बघा सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊ आणि छान असे टम्म फुगलेले आहे.
तर आता बाकीचे हे दोन आहे हे सुद्धा आपण छान असे तळून घेणार आहे. थापताना खूपही जाड नाही किंवा खूपही पातळ थापायचे नाही. खूप जर पातळ थापले तर ते कडक होतील आणि चावायला त्रास होईल. तर बघा एकदम खालून वरती आल्यानंतर छान असे टम्म फुगतात, तुम्ही इथे बघू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलला जर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण आता आषाढ महिना आहे, म्हटलं चिकन आणि कोंबडी वडे एकदा बनवावे, खूप सुंदर लागतात. तर बघा अशा पद्धतीने आपण राहिलेले एक वडेसुद्धा तळून घेऊ. तर बघा आपण ताट सर्व करणार आहे. आता ह्या ताटामध्ये आपण ठेवणार आहे वडे. आता त्यानंतर आपण चिकन ठेवणार आहे. तर ह्या पद्धतीचं चिकन तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप चवीला अप्रतिम होतं. तुम्ही नेहमी नेहमी वेगवेगळ्या पद्धतीचं केलं असन, गावाकडच्या पद्धतीचं केलं असन, पण ह्या पद्धतीचं तुम्ही एकदा चिकन नक्की बनवून बघा. तुम्हाला घरातली सर्व मंडळी अगदी चाटून पुसून खातील आणि आषाढ महिना आहे तोपर्यंत तुम्हाला बनवायला लावतील. तर बघा इथे आपण वडे ठेवलेले आहे, त्याचबरोबर चिकन, त्याबरोबर आपल्याला कांदा आणि इथे लिंबू. खूप छान अशी आपलं ताट तयार झालेलं आहे. तर ह्या पद्धतीचे एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.